हरिओम तत्स, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भगवान दत्तगुरूंचे स्वरूप म्हणजे श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला आपल्या व्हिडिओतून बोरिवली वेस्ट वझीरा कोळीवाड्यातील स्वामी समर्थांच्या मठातील स्वामींचे दर्शन घ्यायला मिळणार आहे. वझीरा गावातील सुप्रसिद्ध स्वयंभू नवसाला पावणाऱ्या गणपती मंदिराच्या शेजारीच हा स्वामी समर्थांचा मठ आहे. या मंदिरात प्रचंड भक्तांची कायमच गर्दी असते. बाप्पाचा आशीर्वाद आणि स्वामी समर्थांचे वाक्य म्हणजेच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे कायमच आधार आणि जगण्यास बळ देते. गणपती मंदिरात व्हिडिओग्राफीसाठी बंदी असल्याकारणाने आज आपल्याला स्वामींच्या मठाचे आणि स्वामींचे या व्हिडिओमार्फत दर्शन घ्यायला मिळत आहे. आणि नाव एक पण रूपे अनेक. स्वामींनी प्रत्येक रूपात भक्तजनांना दर्शन दिले आहे. स्वामींचा मठ पाहून आणि स्वामींचे दर्शन घेऊन कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू. श्री स्वामी समर्थ.